नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. अं, काल यात्रेला अमरनाथ यात्रेचा दर्शन झालं आणि आज परतीचा प्रवास आहे. ॲक्च्युली परतीचा प्रवास करायचा होता हेलिकॉप्टरने, कारण त्याचं कारण आहे की जाताना चंदनवाडीला जाताना एक अठ्ठावीस किलोमीटरचं अंतर आहे, तर तो चालत एका दिवसात कंप्लीट होणार नाही, कारण उद्या सकाळी चार वाजता कॉन्वे निघणार आहे. मग त्यासाठी आम्ही हेलिकॉप्टर करणार होतो, पण हेलिकॉप्टर काय झाला नाही, म्हणजे वेदर खराब आहे त्याच्यामुळे झालं नाही. मग ऑप्शन काय आता घोडा. आता घोडा पण आम्ही त्याची कॅपॅसिटी बघून केलेला आहे. चंदनवाडीपर्यंत आमचं लक बघा एवढं चांगलं आहे, दोन हजारापर्यंत सोडतोय, नाही तर आम्हाला हेलिकॉप्टरला चार हजार नऊशे रुपये द्यायला लागले असते. सो दिले असते, पण ठीक आहे, आता निसर्गाने असं हे केलंय आणि ज्या नशिबात लिहिलंय त्या सगळ्या गोष्टी होणार.
थोडा ॲडव्हेंचर.
हा, आणि ॲडव्हेंचर अनुभव पण भेटतोय, घोड्यावरून पण जातोय. बाकी आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा असं झेंडा मागून असा फडकतोय. आणि खरंच मावळे होण्या इतका माझं कर कर्तव्य कर्तृत्व नाही आहे, पण ते असं फील होतोय खरं तर. आणि आता निघतोय, काय माहिती आता खाली चंदनवाडीला किती वाजेपर्यंत पोहोचू. इकडे पुढे ड्रायव्हर आहेत आमचे, मागे आप आमचे लीडर सर संदीप सर, जय भोले. आणि आम्ही सगळी म्हणजे पहिल्यापासूनची जी आमची टीम होती ती आहे, बाकी जे अजून मागून येतात काही जण हेलिकॉप्टरने गेलेत, तर काही जण आदल्या अगोदरच्या ह्याला गेले. तर आता हॉटेलला भेटतील सगळीजण. चला, प्रवास सुरू आहे आणि परतीच्या प्रवासात हा सगळा घोड्यावरचा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करतोय. ह्या डोंगरात मेंढऱ्या बघा एका लाईननीच जात आहेत आणि चढण आहे, कसे चालतायत बघा त्या आईच्या गावात मस्तच. परवा जेवढी चढण उतरलो ना तेवढीच चढण चढायची आहे. ॲक्च्युली अमरनाथ ही यात्रा अशी आहे की जाताना पण टफ आहे आणि येताना पण टफ आहे. सो जाताना चालत गेलो आणि येताना आता खरंच शरीर थकलं आहे पूर्ण, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता केलेल्या आहेत. बघूया. आणि केदारनाथला कसं आहे की जाताना फक्त चढण आणि येताना पूर्ण उतरण आहे, त्यामुळे केदारनाथला इझिली एका एका दोन दिवसात होऊन जातो. पण इथे खूप डिफिकल्ट आहे अमरनाथला, आणि कधीही काही कसंही होऊ शकतो. इथे आपण आपल्या मर्जीप्रमाणे नाही वागू शकत, कारण सगळं निसर्गावर आहे आणि इथल्या आर्मीवर आहे आणि नियम आहेत बरेच असे, ते त्याचं पालन करावं लागतं. भावाच्या जिद्दीला मानलं पाहिजे. हा, जय महाराष्ट्र, जयदीप, चले डबल शीट.
याला मानलं पाहिजे जयदीपला, भायाला, त्यांनी जिद्द सोडली नाही. भावा सलाम आहे तुला. विदाऊट चप्पल चालतोय तो भाई कालपासून. माझ्यात नाही एवढी कॅपॅसिटी. म्हणजे काल मी चाललो एवढा, काल सव्वीस किलोमीटर चाललो, त्याच्या अगोदर बारा किलोमीटर चाललो, पण आता येताना पाय वगैरे खूप दुखतात. मग त्याला मानलं पाहिजे, त्यात जिद्द आहे ती. असतात बरेच जण असतात अशी, आणि त्यांच्याकडनं बरंच काही शिकायला भेटतं. काश्मीरी लोकांना मानलं पाहिजे, कसले सपासप चढतात भाई, मान गए. आता घोड्याला केलेला राम राम, कारण त्याचा पण जीव आहे. आणि आठ किलोमीटर आता आम्ही चालत जातोय इथून, उतरंडच आहे त्यामुळे. अं, बघूया आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय खाली चंदनवाडीला. दोन तीन वाजेपर्यंत पोहोचू. कोणाची ऑक्सिजन लेवल कमी झाली ना की इथे N D R F team असते ऑक्सिजन द्यायला, किंवा काही मेडिकल काय असेल ना तर. आमच्याकडे पाणी नव्हतं, सरांनी आम्हाला मदत केली पाणी द्यायला. फायनली हॉटेलला पोचतोय. एवढी खुशी झाली ना, असं वाटलंय जग जिंकून आलंय. जयदीप, तुझं दुसरं पण नाव काय? विशाल. आई शपथ, आज अठ्ठावीस किलोमीटर बिचारा अनुवानी पायाने आज सुद्धा चालला. खरंच मानलं पाहिजे, कारण मला आज चालण्याची ताकद नव्हती. आज आम्ही दहा बारा किलोमीटरसाठी घोडा केला, पण हा बाई अठ्ठावीस किलोमीटर चालत आला. जाताना एवढी एवढी टफ यात्रा होती, तेवढी पण येताना टफ यात्रा होती. आणि हा विदाऊट चप्पल चाललाय. कसा होता एक्सपिरियन्स तुझा?
एक्सपिरियन्स मस्त होते, एक नंबर.
हा ना, भेटतो तू फ्रेश हो, नंतर भेटतो तुला. मित्रांनो, फायनली आलेलो हॉटेलला, फ्रेश वगैरे झालेला आहे आणि आता खरंच खूप बरं वाटतंय. फ्रेश वगैरे झाल्यावर ना खूप असं शांत वाटलेलं आहे. दर्शन आणि प्रवास माझा खूप सुंदर झालेला आहे. अनुभव म्हणाल तर दुसरा वर्ष होता आणि श्रावणी टुरिझमतर्फे हा सगळा प्रवास झालेला आहे. आणि ह्या प्रवासामध्ये माझ्या म्हणजे माझ्याकडे आता शब्द नाही, या प्रवासामध्ये जाता जाता खूप असे अडथळे येत होते आणि टास्क नवीन नवीन येत होते, पण जेव्हा भोलेबाबांचं दर्शन झालं त्यावेळेस एक सुंदर असं वाटलं आणि खूप म मस्त मजा आली. आता बरेच जण चव्वेचाळीस जण आहेत, सो बघूया आपल्या त्यातला एक जय जयदीप आहे, त्याने बिन चपलेचा आता तुम्ही बघितलात तो आलेला, आणि अजून आमचे मित्र सोबत होते, त्यांचा सुद्धा अनुभव आपण जाणून घेऊया या व्हिडिओ मार्फत, कारण प्रत्येकाचा अनुभव हा वेगवेगळा असतो आणि प्रत्येकाची देवापोटी श्रद्धा ही वेगवेगळी असते. तर आता जेवलोय, खाली लंचला जायचं आहे, सॉरी डिनरला जायचं आहे. डायनिंग एरियामध्ये आलोय, सगळेजण आता आरामात फ्रेश होऊन आलेत.
हॅलो, कसा झाला प्रवास आणि यात्रा अनुभव कसा आहे? अच्छा, सगळे आता जेवायला आले तिकडे. जेवणासाठी आज बुफे आहे इकडे. व्हेज हा हा व्हेज.
सब वेज है ना?
इकडे गरम.
और ये क्या ये ये क्या है ये?
हा हा हेच आहे, बैगन का भरता, बैगन का कुछ.
बैंगन का वही अच्छा लग रहा है थोड़ा देखने में अच्छा लग रहा है।
हा हा इथे पनीर, इथे स्वीटमध्ये सेवैया, दुसरं इकडे आहे मटर पनीर, मटर वाटतं, मटरची भाजी मिक्स, डाल, इकडे भात, या साईडला सूप आहे. तर आमच्या इकडे मित्र परिवार आणि पहिल्यांदाच भेट झाली सगळ्यांसोबत. आमच्या ग्रुपमध्ये सगळे होते, शिवशक्ती ग्रुप आम्ही या ग्रुपचं नाव ठेवला. लीडर कोण होते आपले? चौधरी सर.
चौधरी सर.
हां, आणि हे माणूस मी बोललो ना हेलिकॉप्टरनी गेलेला, हे खरे राजस्थानचे आहेत. आपलं नाव?
राजू चौधरी.
राजू चौधरी. हे पण चौधरीच आहेत. कैसा अनुभव था आपका?
मैं फर्स्ट बार आया हूँ, बहुत अच्छा लगा मैं. और अगली बार भी मैं आपके ग्रुप में से ज्वाइन कर सकता हूँ, अच्छी लगा.
अच्छा अच्छा. आणि तुम्हाला कसं वाटला?
मी पण पहिल्यांदा आलो, पण माझा मस्त झाला पहिला दर्शन, एकदम मन प्रसन्न झालं.
हा, प्रसन्न झाला ना. आणि काय अडथळे वगैरे आले?
जाताना अडथळे आले, घोडा केला सहा किलोमीटर तिथे चालत गेलो.
हा,
येत्या वेळेस पण अडथळे आले थोडे.
अच्छा. आणि जयदीपला विचारायचं आहे, कारण जयदीप स्पेशल माणूस आहे. त्याचं कारण सांगतो, सगळेच स्पेशल आहेत, पण जयदीप का स्पेशल आहे की आता त्यांनी सॉक्स घातले नाही, चप्पल घातले नाही, पण जाताना सुद्धा गेलेला विदाऊट चप्पल, येताना सुद्धा विदाऊट चप्पल. त्याचे पाय येताना खूप सुजलेले, पण त्यांनी हार नाही मानली. बाई, काय होतं तुझं स्वप्न, काय होतं?
माझं स्वप्न त्या वर्षीच होतं, एक वर्ष अगोदर स्वप्न होतं जा बिना चपलीशी जायचं आणि दर्शन घ्यायचा.
हा,
पण त्या वर्षी काही प्रॉब्लेम झाले म्हणजे तो कॅन्सल झाला. आणि आणि श्रावणी टूर्समध्येच मी परत दर्शन घेतला.
अच्छा अच्छा. कशी वाटली सर्व्हिस श्रावणी टुरिझमची?
मस्त वाटलं, एक नंबर आहे. हॉटेल बिटेल एक नंबर, जेवण बिवणं खाणं सगळं एक नंबर आहे.
हो ना. तुम्हाला कसं वाटलं?
एक नंबर, श्रावणी टूर एक नंबर.
अच्छा, पुन्हा वेगवेगळे करणार
पुन्हा जाणार, पुन्हा केदारनाथ.
पुन्हा एक नंबर.
ओके, पुढल्या वर्षी.
पुढच्या वर्षी केदारनाथ, पुढच्या वर्षी
पुढच्या पुढच्या वर्षी केदारनाथ आपण फिक्स
हा या.
केदारनाथ.
फिक्स येस फिक्स हीच बॅच.
एक एक
सकाळचे चार वाजलेले आहेत आणि आता परतीचा प्रवासाला सुरुवात करतोय. इथून जायचं आहे कटरा, जम्मूच्या इकडे. आणि आज सकाळी लवकर लवकर का निघतोय की जाताना पण कॉन्वे सोबत जायचं आहे, नाही तर खूप प्रॉब्लेमॅटिक होईल. कॉन्वे नाही भेटला तर आर्मीसोबत गेलेलं खूप चांगलं असतं. बस आलेली आहे, जीच बस होती चार दिवसापूर्वी आम्हाला आणायला, ती आता सोडायला सुद्धा आहे. चला निघालो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आपली गाडी आहे.
काय नशीब आहे, आम्हाला वाटलं आज कॉन्वे भेटणार नाही, पण सगळ्यात पहिले आपणच आहोत. हा कॉन्वे आहे. तर आम्ही आमचा कॉन्वे थांबला इथे. मागच्या वेळेस आम्ही अडकलेलो ना, तर ह्या कॉन्वे मध्ये झोपलेलो. हा यादगार सॉरी हा यादगार लंग्या लंगर आहे. या लंगरमध्ये आम्ही झोपलेलो. तर हा सगळा आम्ही फिरलेलो आणि त्या लंगर तिथे झोपलेलो.
तिथे त्या त्याच झोपलं होतं वाटतं ते.
पण आता लंगर अपडेट केलेत. या इकडे टेंटला ना बम बेड केलेत, सगळे बेड केलेले आहेत.
ते बंगबेड केले तिकडे.
आता आपण आहोत काश्मीर क्रॉस केला, तो टनल आहे तिथून आता जम्मू मध्ये आलेलो आहोत. सगळ्यांना थांबवलंय. कॉन्वे बरंच म्हणजे आपल्याला एक स्पेशल ट्रीट आहे ना काका, जी army V I P service army जी आपली आहे ते घेऊन येते.
हो हो, V I P service. Actually ही यात्रेकरूंसाठी ही सेवा आहे आर्मीकडून पण.
होय,
आर्मी आणि C I C R C R F C R P F.
F F ना, अच्छा
हे बघ, हा बघ बोर्ड, हा बघ.
C R P. इकडे गाड्या थांबल्यात.
आणि तुमचा आहे तेरा हजारची
हौजी खेळायचंय, हौजी गेम मध्ये घे, गाडीमध्ये गेम चालू. हौजी चल, एक नंबर आला.
हाऊजी गेम एक नंबर आला तर मला तेरा हजार भेटतील.
Seven single number four, चार number, four number,
आज गुरुवार आहे, आज नंबर नाही लागणार.
one three thirteen, तेरा number, seven eight seventy eight seventy eight.
Camera इकडे थांबा. ओके, आता आम्ही कुठे आहे माहिती आहे? कटराला येऊन पोचलोय. पाच वाजता आलो आणि सकाळी पाच वाजता एक दहा तासाचा प्रवास होता.
पण मध्ये आपण
मध्ये कॉन्वेला तीन तास थांबलेले ट्रेन <coughs> मध्ये कॉन्वेला तीन तास बस थांबलेल्या. आता कुठला आहे माहिती आहे का हॉटेल? हा काय हॉटेल वरून कुठे आहे माहिती आहे का?
वरून वरून
ह्या वरती इकडे डोंगराच्या वरती आहे, ती म्हणजे श्री माता वैष्णवी देवी. आणि इथून दिसणार नाही पण तिकडे पुढे आहे. आता आम्ही जातोय मार्केटला. ऍक्च्युली दर्शन घ्यायला जाणार होतो, पण उद्या सकाळची आमची ट्रेन आहे आणि जाऊन येऊन ऍक्च्युली आम्ही थकलेलो, खरं सांगायचं गेलं तर चालत जायला पॉसिबल नाही आहे. तर मातेच्या दर्शनाला नक्की येणार आणि ती पण इच्छा आहे माझी, नक्की पूर्ण करणार ती पण. एवढं जवळ आलं, इथूनच आशीर्वाद घ्यायचा आणि जरा बाजार फिरायचा आहे. तिसरा दिवस कटरा रेल्वे स्टेशन, परतीचा प्रवास मुंबईला जाण्यासाठी. चला, ओ ताई, बाय बाय. कसं वाटलं मग सोबत?
बाय. किती मस्त. Oh God, I am gonna miss you all.
Yes.
किती मस्त ट्रिप झाली.
आणि अमरनाथ यात्रा कशी वाटली?
अमरनाथ यात्रा, it's like magic. काय जागा आहे ती.
मॅजिक. हा ना.
Once in a life time देवाला प्रार्थना केलेली की अमरनाथ यात्रेला बोलव आणि ती फायनली सक्सेसफुल झालेली आहे आणि अमेझिंग होती खूप.
हा. ओके. येस.
आणि सगळे जे हे होते आमच्या बरोबर सगळे टू टूरला, सो गुड सगळे, everybody was so good.
Yes. पडला.
मस्त.
चला, ट्रेन निघालेली आहे आणि इकडे श्री माता वैष्णव देवीचा डोंगर आणि वरती स्थान आहे. मातीचं इथनं दिसतोय. हा बघा, धुकं पण आलंय वरती. फायनली ट्रेन निघाले. आता ऑलमोस्ट मुंबई येईल. आता वापीला आलोय. काका आता इथे उतरतील. काका bye bye.
Bye
Finally journey झालेली आहे आणि आता भेटूया पुढच्या ट्रिपला.
नवीन ठिकाणी.
हा ना, चले तू पण उतरणार आहेस ना? अजून कोण आहे? चल बाय बाय, भेटूया.
बाय बाय, भेटू भेटू.
कसं वाटलं मग सोबत?
खूप चांगलं वाटलं, नवीन लोकांना भेटलो आणि मित नवीन मित्र बनवले.
हा बरं,
असंच पुढे पण ट्रिप करू, परत एकत्र भेटू, सोबत भेटू.
नक्की नक्की. येस, सोबत भेटू सगळे. याची अर्धी फॅमिली अजून मागून येते ना?
माझी अर्धी फॅमिली पाठवून येते.
हा. फायनली उतरलो मुंबईला. मुंबईचा पाऊस बघा, वा वा वा. चला आता घरी जायचं आहे, वडाळ्याला आहे. जयदीप bye bye. तर मंडळी, प्रवास सुखाचा झालेला आहे. खूप मजा आली अमरनाथ यात्रेला आणि ही यात्रा परत यादगार राहील, कारण दुसरा वर्ष होता आणि दुसऱ्या वर्षीसुद्धा श्रावणी टुरिझमतर्फे गेलो. टूरतर्फे जाणं का योग्य तुम्हाला सांगतो, कारण अनुभव असतात आणि सगळं. आता बघा, टूरमध्ये ज्या गोष्टी असतात सगळ्या एकत्र घेऊन असतात, कारण एकट्याला काही गोष्टी माहिती नसतात, कुठून कसं जायचं काय असतं. पण टूरवाल्यांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात, कुठून कसं थांबायचं, त्यांच्याकडे एक्सपिरियन्स असतो प्रत्येक गोष्टीचा. आता मी इथून गेल्यापासून अगदी हॉटेल, जेवण, खाणं पिणं, परत येणं हे सगळं टूरनी बघितलेलं माझं. आणि खर्च आला, पॅकेज होता श्रावणी टुरिझमचा अमरनाथ यात्रेचा पंधरा हजार पॅकेज होता. आणि ट्रॅव्हल ट्रेनचं वगैरे वेगळं होतं. दुसरं तिकडे खाणं, हॉटेलचं खाणं, सगळ्या काही गोष्टी होत्या त्या पॅकेजनुसार होत्या. आणि दुसरं म्हणजे आता तुम्ही जर घोडा वगैरे केलात आणि किंवा हेलिकॉप्टरचा खर्च असेल, आता तुमच्या प्रत्येकाच्या शरीराच्या कॅपॅसिटीप्रमाणे असतो, तो कोणाला हेलिकॉप्टरने वगैरे जायचं असतो, हे ते, ते प्रत्येकाचा खर्च असतो. आता मला घोड्यानी, मी एक दहा बारा किलोमीटर घोड्याने ट्रॅव्हल केला तर तिथे मला स्वतःच्या खिशातनं दोन हजार द्यायला लागले. सो बाकीचं काय ना, म्हणजे पंधरा हजार पॅकेजचे माझे स्वतःचे गेले आणि दुसरं दोन हजार ते गेले ह्याचे घोड्याचे गेले, एवढाच खर्च आला. अनुभव म्हणायला गेला तर खूप छान आहे. टूरतर्फे का जायचं, कारण टूरवाल्यांना ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव असतं, कुठून कसं जायचं, हॉटेल कुठला चांगला किंवा जेवणाची फूडची व्यवस्था कशी केली असते. सो आपल्याला काही टेन्शन घ्यायचं नाही, आपल्याला घेऊन जातात, तिथं राहायचं, खायचं, यात्रा करायची. आणि हो, या टूरतर्फे गेलेलो तर टूर म्हणून नव्हतं गेलं, तर ही यात्रा आहे. तर ह्या यात्रेला ना तुम्ही काय कराल, ह्या यात्रेला, ही यात्रा अशी असते की तिथे आपलं काहीच चालत नाही, तिथे सगळं देव बघून घेतो. दुसरं म्हणजे इंडियन आर्मी, आणि तिथे रूल एवढे कडक आहेत ना, त्या रूलनुसार वापरायला वागायला लागतं. आणि तिथे टायमाला खूप महत्त्व आहे. म्हणजे पंचत आता बघा खालनी पण पहलगामवरून शेषनाग आणि शेषनागच्या पुढे पंचतरणी. आता पेल पहलगामवरून जर एका दिवसात जर तुम्हाला पंचतरणीला जायचं असेल तर शेषनागवरून तुम्हाला दोनच्या अगोदरच पुढे जायचं जायला लागणार ना, दोनच्या नंतरला पुढे तुम्हाला हेच नाही करणार, पासच नाही करणार, कारण मग पुढे जाऊन अडकलात हे ते सेक्युरिटी बेसनी बेसच्या नुसार इंडियन आर्मी आपल्याला सुद्धा खूप गाईड करत असते आणि त्यांचंच ऐकावं लागतं. आणि दुसरं म्हणजे निसर्ग, निसर्गाच्या पुढे आपण काय करू शकत नाही. दोन दोन मिनिटाला वातावरण चेंज होऊ शकतो आणि त्यावेळेस आपण त्या टूरला सुद्धा ब्लेम करू शकत नाही की असं का झालं, तसं का झालं, कारण ही यात्रा आहे आणि यात्रेमध्ये काही होऊ शकतो. मागे गेल्या वेळेस आमचं खूप अडथळे आले, कारण गेल्या वेळेस काही जण तिथेच अडकले, कारण वेदर खराब झाला, दोन दिवस यात्रा बंद झाली. म्हणून असं असतं की ही यात्रा आहे आणि या यात्रेला जसा नियम आहेत, निसर्गाचा नियम आहेत किंवा आर्मी यांचे नियम आहेत, पोलिसांचे नियम आहेत, त्यांच्यानुसार वागावं लागतं. आणि सुखरूप आम्ही खाली आलो. दुसरं म्हणजे पेहलगामनीच खाली आलो, कारण बालटालचा हा रस्ता ऑलमोस्ट खूप जण प्रिपेअर करतात उतरण्यासाठी, कारण तो शॉर्टकट आहे, पण खूप हेवी रस्ता आहे, खूप हार्ड रस्ता आहे चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी. कारण बालटालला उतरल्यावर परत दोन वाजता खालून रस्ता पुढे बंद होतो सोनमर्गला जायला, मग तिथून श्रीनगरला जायला खूप रिस्ट्रिक्शन असतात. पेहलगामला तेवढं नाही, पेहलगामला आम्ही कॉन्वेसोबत गेलो, म्हणजे आमच्यासोबत इंडियन आर्मी होती आणि आर्मी आम्हाला घेऊन गेली तिथपर्यंत. आणि हे शक्य झालं ते म्हणजे श्रावणी टुरिझम सोबत, कारण मला या गोष्टीचा अनुभव नव्हता, त्यांना या सगळ्या गोष्टीचा अनुभव होता, त्यांनी सगळ्या गोष्टी शेअर केल्या. आणि खूप जण म्हणत सुद्धा होते की आम्हाला सुद्धा यायचं आहे अमरनाथ यात्रेला, हे आहे ते. आता अमरनाथ यात्रा क्लोज होईल, परत पुढच्या वर्षी यात्रेला सुरुवात होईल. मार्च महिन्यापासून बुकिंग करा तुम्ही आणि नक्कीच जा. माझं तर म्हणणं आहे, अनुभवा अमरनाथ यात्रा काय असते ती, कारण आयुष्यामध्ये एकदा तरी अनुभवा, स्वतःची काळजी घ्या. आणि नक्कीच आवडलं तर श्रावणी टुरिझमतर्फे मी सजेस्ट करतो, तुम्ही नक्कीच जा. प्रवासाचा खर्च तुम्हाला सांगितलेला आहे आणि अनुभव तुम्हाला शेअर केलेला आहे, माझा अनुभव तुम्हाला शेअर केलेला आहे.
कशी वाटली व्हिडिओ आवर्जून कळवा. काय अजून जर डाऊट असतील तर मला इंस्टाग्रामला नक्की मेसेज करा, ईमेल करा, ईमेल I D देतोय, किंवा श्रावणी टुरिझमला सुद्धा मेस कॉल करा, ते डाऊट नक्की क्लिअर करतील. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच पुढे नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.